नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. राखी म्हणजे एका बहिणीचं तिच्या भावावर असलेलं प्रेम आणि त्या भावाचं तिचं रक्षण करण्याचं वचन. चला तर मग ऐकूया असे काही रक्षाबंधनाचे सुविचार जे तुमच्या हृदयाला स्पर्श करतील आणि भावा-बहिणीच्या प्रेमाचा धागा मजबूत करतील. प्रत्येक सणावर हक्क असतो प्रत्येक नात्याचा आणि रक्षाबंधनावर हक्क असतो भावा-बहिणीच्या नात्याचा. कधी भांडलो, कधी हसलो, कधी रुसलो, पण एकत्र असल्यावरच झालो खरे सुखी. भाऊ आणि बहिणीचं नातं म्हणजे चिडणे, रुसणे, भांडण करणे, तरीही मनापासून एकमेकांचा सांभाळ करणे, प्रेम करणे. माझ्या लहानपणाच्या आठवणीमध्ये तू आहेस आणि तू माझ्या आयुष्याचा अनमोल भाग आहेस. या रक्षाबंधनाच्या दिवशी तुला खूप प्रेम. बंध हा प्रेमाचा, स्नेहाचा, नात्याचा बांधला गेला एका राखीमध्ये. माझ्या प्रिय भावाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या नात्याला शब्द लागत नाही त्या नात्याचे नाव म्हणजे rakshabandhan. राखी म्हणजे ही एक परंपरा नाही, तर ती भावना आहे जी भावा-बहिणीचे मन जन्मभर जोडून ठेवते. भावाचे खांदे खंबीर असतात, पण त्याचबरोबर बहिणीचं प्रेमही त्याला अजून बळ देते. बहिणीची राखी म्हणजे तिचा आशीर्वाद आणि भावाचं वचन म्हणजे तिचं रक्षण करणे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.